सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 121 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज आर्याचा बर्थडे होता आणि आर्यानं ठरवलं की इंद्राला समोर भेटायचं आणि सांगायचं की तीच त्याला गिफ्ट पाठवत होती. ती तसं इंद्राला चिठ्ठी लिहून तिनं तसं सांगितलं होतं आणि इंद्रासुद्धा खूप एक्साइट होता तिला भेटण्यासाठी. पण तिने कुठे भेटेल, कधी भेटेल काहीच सांगितलं नव्हतं. फक्त भेटणार इतकं प्रॉमिस केलं होतं. मग इंद्रानं सुद्धा आर्याच्या बर्थडे पार्टीचं निमंत्रण होतं तरी त्यानं तिकडे दुर्लक्ष केलं आणि तिला भेटण्याची तयारी ठेवली होती. तो तिच्याच निरोपाची वाट बघत होता की ती एखाद्या हॉटेलचं, रेस्टॉरंटचं किंवा गार्डनचं लोकेशन देईल. आणि मिस आर्याच्या बर्थडे पार्टीत जाण्यासाठी त्याला कसलाच इंटरेस्ट नव्हता. त्या आकडू मुलीला भेटण्यापेक्षा त्याला गिफ्ट पाठवणाऱ्या त्या मिस्ट्री गर्लला भेटण्याची उत्सुकता जास्त होती. मग इंद्रानं आता सगळी तयारी केली. तिने जे जे त्याला गिफ्ट म्हणून पाठवलं होतं तेच सगळं घातलं होतं त्यानं. घड्याळ, टाय तिने पाठवलेलंच घातलं आणि जेणेकरून त्याला तिने ओळखावं म्हणून त्यानं हे सगळं केलं. आणि तीसुद्धा आज मला भेटायला येताना मी तिला दिलेलं गिफ्टच घालून येईल असं त्याला वाटलं, कारण तिने त्याला पाहिलं असेल पण त्याने मात्र तिला अजून पाहिलंच नव्हतं. मग नक्कीच I hope मी दिलेली गिफ्ट ती घालून येईल, म्हणजे मीही तिला लवकर ओळखू शकेल. पण तिनं अजून मला सांगितलं कसं नाही की ती मला कुठे भेटेल असं म्हणून इंद्रा सतत गेटकडे बघत होता. पण कोणीच येत नव्हतं पार्सल घेऊन किंवा निरोप घेऊन. त्यानं त्याच्या नोकराला 2 वेळा गेटवर पाठवला एखादं लेटर पडलं आहे का ते बघायला, पण तसं काहीच नव्हतं. आणि इंद्रा निराश झाला. तिनं तर काहीच सांगितलं नाही, मग आम्ही भेटणार कुठं असा त्याला प्रश्न पडला. आणि त्यानं आता तिचा निरोप येणारच नाही असं म्हणून टाय सोडायला सुरुवात केली. आणि इतक्यात त्याला आर्यनचा फोन आला आणि आर्यन म्हणाला, इंद्रा तू पार्टीसाठी निघाला आहेस की नाही? आम्ही सगळे पोहोचलो आहोत, तू कधी येणार आहेस? आणि इंद्रानं घड्याळात पाहिलं तर 9 वाजत आले होते. आणि तो म्हणाला, आर्या तुला खरं सांगू का तर मला खरंच अजिबात इच्छा नाही तुझ्या बहिणीच्या बर्थडे पार्टीत येण्याची. आणि हे ऐकलं तसं आर्यन थोडा गप्पच बसला. इंद्रा अजूनही आर्याला पसंत करत नाही असं आर्यनला वाटलं. आणि का पसंत करेल ना, आर्यानं कामच असं करून ठेवलं होतं की तिला कोणीच माफ करू शकणार नव्हता. इंद्राला तिचा राग येणारच होता आणि इंद्रासारखा जेंटलमन मुलगा तिच्याकडे ढुंकूनही पाहणार नव्हता. आता तोच कशाला, त्याच्या जागी जर आर्यन असता ना तर तिला चांगलाच इंगा दाखवला असता त्यानं. त्यानं आपलं तन्वी, अर्जुन आणि आर्यनकडे बघून तिला सोडून दिली होती. आणि तरीही आर्यन म्हणाला, इंद्रा तू आलास तर मला छान वाटेल आणि स्पेशली मॉम अँड डॅडला बरं वाटेल, स्पेशली मॉमला.
मग तिला तर असं वाटेल की तू आधीचं सगळं विसरलास, नाहीतर तिला खूप गिल्टी वाटेल यार. आणि तन्वीचं नाव ऐकलं तसं इंद्रा म्हणाला, ओके मी येतोय. आणि इंद्रा तसाच तिच्या पार्टीत जाण्यासाठी वळला. जाता जाताच त्याने एक गुलाबाचा बुके घेतला त्याच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे. आणि आता इकडे आर्या मात्र त्याचीच वाट पाहत होती. आणि तिनं नेमकं आज त्यानं तिला गिफ्ट दिलेली हेअरपिन केसात अडकवलेली होती, जेणेकरून ती बघून तरी इंद्रा ओळखू शकेल की ती मुलगी तीच आहे जी त्याला गिफ्ट पाठवायची. म्हणजे तिला स्वतःहून इंद्राला जास्त काही सांगावं लागणार नाही. सगळे गेस्ट हळूहळू येत होते. तन्वी, अर्जुन त्यांचं स्वागत करत होते. त्यासोबतच आर्यन, स्वीटीसुद्धा आता जबाबदारपणे गेस्टचं स्वागत करत होते. आणि स्वीटी तर एका जबाबदार सुनेसारखी सगळ्या पार्टीवर कंट्रोल करत होती आणि आतापासूनच सगळीकडे लक्ष द्यायला लागली होती. आणि किती स्वीट दिसत होती आज ती, खूप खूप मार्वलस. आज मॅडमने साडी घातली होती आणि आज त्या पार्टीत तिच्यामुळे चार चांद लागले होते असं तिच्या मॅड इन फ्युचर हब्बीला वाटत होतं. पण आल्यापासून ती इतकी कामात होती की आर्यनच्या हाताला लागतच नव्हती. आणि आर्यन मात्र ती एकांतात कुठे भेटेल याची वाट पाहत होता. आणि आजही त्यांच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे आर्या, स्वीटी आणि पिहू या तिघींनी सेम सेम ड्रेस कोड केले होते. स्वीटीनं जी साडी घातली होती तीच साडी आर्यानं आणि पिहूनं सुद्धा घातली होती आणि तिघीही नेहमीसारख्याच क्यूट दिसत होत्या. आता सगळे पार्टीत आले होते, फक्त इंद्रा लेट येणार होता, पण तो नक्की येणार असं आर्यनला माहीत होतं. आणि आता सगळ्या मुली एका ठिकाणी उभा राहून गप्पा मारत होत्या. आणि आर्याची हेअरपिन पाहून परी म्हणाली, oh wow Arya, your hairpin is really nice, खूप अँटिक आहे ना, अगं कुठून मिळवलीस, मला सुद्धा त्या शॉपचा पत्ता दे ना, मी मॉमला सांगून मला मागून घेते. आणि पिहू म्हणाली, आर्या हेअरपिन छान आहे ते ठीक आहे, पण आपल्या तिघींमध्ये तुझी हेअरस्टाईल वेगळी दिसते ना, त्यामुळे तू एक काम कर, ती हेअरपिन काढ आणि ही लाव माझ्यासारखी आणि स्वीटीसारखी. आणि आर्या म्हणाली, ओके दी. आणि इकडे असं म्हणून तिने पिहूनं दिलेली हेअरपिन केसात अडकवली आणि ती हेअरपिन कुठं ठेवायची म्हणून ती परीला म्हणाली, परी ही हेअरपिन तुला लाव, तुला आवडली ना तर लाव तू. तशी परी म्हणाली, नाही आर्या, अगं नको, ती तुझी आहे, मला नकोय, मी मागून घेते ना दुसरी, मला फक्त शॉपचा पत्ता दे. आणि आर्या म्हणाली, परी हे असं नसतं हां, मी पिहू दी आणि स्वीटी दी बघ बरं एकमेकांच्या वस्तू शेअर करतो आणि हक्कानं घेतो सुद्धा, म्हणून आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत आणि तूही आमची बेस्ट फ्रेंड आहेस ना, मग तुला लाज का वाटते, घे बरं. असं म्हणून आर्याने स्वतः ती हेअरपिन परीच्या केसात अडकवली.
इतक्यात तन्वीने स्वीटीला हाक मारली आणि म्हणाली, सगळ्या गेस्टना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी जे गिफ्ट आणले आहेत ते बघ जरा आणि वेगळे काढून ठेव. आणि स्वीटी म्हणाली, ओके आतू. आणि ती निघाली. तशी परीसुद्धा तिला म्हणाली, स्वीटी मी सुद्धा तुझ्यासोबत येते, चल. आता दोघीही एका रूममध्ये गेल्या आणि जशा त्या तिथे एंट्री करणार त्या रूममध्ये, इतक्यात तिथं हाताची घडी घातलेला आर्यन उभा होता आणि आत्ताचा त्याचा मूड काही वेगळाच वाटत होता. तो त्या दोघींकडे सुद्धा डोळे उडवून हाताची घडी घालून गालात गोड हसत पाहत होता. आणि त्याला असा पाहून परी म्हणाली, चिकू तू इथे काय करतोस? आणि आर्यन तिला म्हणाला, परी आधी तू मला सांग की तू तिच्यासोबत काय करतेस? तू तिची बॉडीगार्ड आहेस का जे तिच्या मागे मागे फिरतेस? स्वीटी म्हणाली, आम्हा दोघीला आतून इथं पाठवलं आहे. आणि आर्यन मानेला झटका देत म्हणाला, मग मला सुद्धा माझ्या आतून इथं पाठवलं आहे. आणि स्वीटी म्हणाली, ओके मग तूच ते काम कर, आम्ही जातो. असं म्हणून दोघीही निघणार. इतक्यात आर्यनने स्वीटीचा हात पकडला आणि तिला म्हणाला, जानेमन कब तक भागोगी अपनी पियाजी से, अब इतना भी मत तरसाव ना, किती वाट बघतोय तुझी, पण तू आहेस की माझ्याकडे बघतच नाहीस, इतकी बिजी झालीस का? तशी स्वीटी त्याला डोळे मोठे करून म्हणाली, आर्यन परी इथे आहे. आणि आर्यन परीला बघून न बघितल्यासारखं करत म्हणाला, कुठे आहे परी, मला तर दिसतच नाही. आणि परी त्याच्यासमोर क्रॉसमध्ये हात हलवून म्हणाली, चिकू तू आंधळा आहेस का? इतकी मोठी मी तुझ्यासमोर उभा आहे तरी तुला दिसत नाही का? आणि आर्यन प्रेमात फार घायाळ झालेल्या मजनूसारखा करत म्हणाला, हाय हाय बेबी, आता मला फक्त माझी डार्लिंग जानेमन दिसते, बाकी कोणीच मला दिसत नाही. आणि समझदार को इशारा काफी होता है, हो ना परी? आणि तू खूप समजदार आहेस हे मला माहीत आहे. क्यू क्या समजी? असं म्हणून आर्यनने तिला डोळ्यांनीच इथून निघण्याचा इशारा केला. परी आता गालात हसली आणि त्याच्या पाठीत एक धपाटा टाकला आणि बदमाश म्हणून निघून गेली. आणि जाता जाता म्हणाली, आणि हा माझा तुझ्यावर उपकार आहे चिकू, समजलं? आणि आर्यनसुद्धा तिला सलाम करत म्हणाला, आपका ये कर्ज बंदा याद रखेगा जनाब, thank you so much आम्हाला प्रायव्हसी मिळवून दिल्याबद्दल. तशी त्याच्या मनात काय आहे हे स्वीटीनं ओळखलं आणि ती सुद्धा तिथून निघाली. इतक्यात आर्यननं तिचा हात पकडला आणि झटकन तिला आत ओढून त्यानं दरवाजा लॉक केला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन प्लीज आता कोणतीच बदमाशी नको, बाहेर खूप गेस्ट आहेत, सगळी फॅमिली आहे, मला खूप कामं आहेत, आतून माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे, चल बरं इथून. आणि आर्यन तिच्या दिशेने एक एक स्टेप पुढे जात म्हणाला, सगळ्या कामाचं तुला माहीत आहे, पण माझ्या कामाचं काय? माझ्याकडे कोण बघणार जाने मन?
तुम्हारा दिवाना कब से तुम्हें मिलने के लिए तरस रहा है, थोडासा फेवर कर दो ना. स्वीटी म्हणाली, आर्यन जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत आत्तू आहे ना तुला बघायला, मग मी कशाला हवी? आर्यन म्हणाला, तुझी आत्तू खूप बिझी आहे ग तुझ्या मामाच्या मागे, आणि आत्तूकडून सगळं काम शिकशील, पण रोमॅन्स करायला नाही शिकलीस का? मॅडम ते दोघे खूप रोमॅन्टिक आहेत, मग आपण नको का रोमॅन्टिक व्हायला? स्वीटी म्हणाली, आर्यन आता तू काहीही बोलतोस हां, मोठ्यांविषयी असं बोलायचं नाही. आर्यन म्हणाला, ओके नाही बोलणार, मी तुझं ऐकतो, मग तू माझ्याकडे लक्ष देत का नाहीस? असं म्हणून त्यानं तिला कमरेत हात घालून जवळ ओढली आणि तिथलंच गुलाबाचं फूल उचललं आणि तिच्या चेहऱ्यावर फिरवून म्हणाला, स्वीटी I am confused. ती म्हणाली, का कन्फ्यूज आहेस? आर्यन त्या गुलाबाच्या फुलाकडे बघून ते तिच्या गालावर ठेवत म्हणाला, मी कन्फ्यूज आहे की जास्त खूपसुरत कोण आहे, हे गुलाबाचं फूल की तू? असं म्हणून त्यानं तिच्या गालावर ठेवलेल्या गुलाबाच्या फुलावर किस केला आणि हळूच तेच ओठ तिच्या ओठांवर टेकवले. तशी स्वीटी आता लाजून गेली आणि तिनंही त्याच्या ओठात ओठ मिसळून त्याला किस करायला सुरुवात केली आणि तिथेच दोघांचा पुन्हा बेभान रोमॅन्स सुरू झाला. आणि आता परी पुन्हा जाऊन आर्यापाशी थांबली आणि इतक्यात इंद्राची पार्टीत लेट एंट्री झाली आणि तो सगळ्यात अगोदर गेला, अर्जुन आणि तन्वीला भेटला आणि त्याला आलेला बघून दोघांनाही आनंद झाला. आणि आता तन्वीच त्याला सगळ्यात अगोदर बोलत म्हणाली, Indra nice to meet you, thanks for coming. आणि इंद्रा हसून म्हणाला, it's my pleasure ma'am. आणि त्यानं एक नजर आर्याकडे टाकली आणि त्या दोघांना तो म्हणाला, एक्सक्यूज मी, मी मिस आर्याला बर्थडे विश करून आलो. आणि अर्जुन म्हणाला, या ऑफकोर्स शुअर. आणि इंद्रा तिथून गेला आणि अर्जुन तन्वीला म्हणाला, बघितलंस ना तनू, मुलगा खरंच चांगला आहे की नाही? त्याने मनात काहीच न ठेवता आर्याच्या बर्थडेला सुद्धा आला. आणि बेबी, तू जर त्या दिवशी त्याच्या कानाखाली मारली असती तर त्याचा किती मोठा अपमान झाला असता, तुझ्या लक्षात येते का? आणि तन्वी तिची चूक पुन्हा एकदा कबूल करत म्हणाली, Arjun thank you so much की त्या दिवशी तू माझा हात पकडला आणि मला खरंच माफ कर. पण इंद्रा खरंच चांगला मुलगा आहे हे आत्ता मला कळतंय. इतकं सगळं झाल्यावर मी तर आर्याचं तोंडसुद्धा बघितलं नसतं, पण तरीसुद्धा तो आला आणि नक्कीच तो तिच्यासाठी नाही पण आपल्यासाठी आलाय, याचाच अर्थ त्याला रिलेशनची किंमत आहे. आणि इंद्रा आर्या आणि परीजवळ गेला आणि आर्याकडे न बघता आधी परीलाच म्हणाला, hey hi Pari, how are you? आणि आर्यानं त्याच्याकडे पाहिलं, त्यानं तिने पाठवलेला टाय घातला होता आणि हे बघून तिला थोडं समाधान वाटलं आणि नक्कीच त्यानं तिची फ्रेंडशिप ॲक्सेप्ट केली आहे, पण मला बघितल्यावर तो कसा रिॲक्ट होईल याची तिला भीती वाटत होती.
आणि परी हसून म्हणाली, हे हॅलो इंद्रा, तू केव्हा आलास आणि तू कसा आहेस आणि तू इतक्या लेट का आलास पार्टीत? आणि इंद्रानं आर्याकडे तिरका कटाक्ष टाकला आणि म्हणाला, इतर कुठेतरी भेटण्याचं प्लॅनिंग होतं दुसऱ्याच कोणाला तरी, पण ते नाही होऊ शकलं म्हणून इथे आलो. परी म्हणाली, पण इंद्रा, माझ्या बर्थडेला असं करून चालणार नाही, समजलं? नाहीतर मी तुझ्याशी बोलणारच नाही. माझ्या बर्थडेला तू मला लवकर हवा आहेस. इंद्रा म्हणाला, ऑफकोर्स बेबी, तुझ्या बर्थडेला मी तुझ्यासोबतच असेल, कारण इतकी ब्युटिफुल गर्ल माझ्यावर रुसलेली मला नाही चालणार. आणि आता आर्या थोडी वैतागली. येथे तिचा बर्थडे आहे आणि हा तिच्यासमोर येऊन परीशी गप्पा मारत होता. विवेक, अर्जुन, तन्वी लांबून हे पाहत होते. इंद्राला पाहून आर्याचा पडलेला चेहरा आणि परीची खुललेली कळी पाहून मिश्र अशा भावना होत्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर. आणि परी म्हणाली, इंद्रा तू आर्याला विश कर ना, मग आपण जाऊया आणि तिकडे गप्पा मारूया. आणि इंद्रा म्हणाला, हो अरे ज्यासाठी आलो ते तर केलंच पाहिजे, मनापासून नाही पण फॉर्मॅलिटी म्हणून तरी केलंच पाहिजे ना, असं इंद्रा म्हणाला. आणि आर्या मनात खूप वाईट वाटून घेतलं तिनं आणि तिचा चेहरा लगेच पडला. आणि त्यानं आर्याकडे थोडं ॲटिट्यूडमध्येच पाहिलं आणि तिच्या हातात तो फुलांचा बुके दिला आणि म्हणाला, हॅपी बर्थडे मिस देसाई. आणि आता आर्यानं हसूनच तिचा हात त्याच्यासमोर केला. तिला वाटलं की तो सुद्धा तिच्या हातात हात देणार आणि तिला बर्थडे विश करणार, पण त्याआधीच इंद्राने तिच्या हातात बुके फक्त टेकवला आणि परीसमोर हात केला आणि म्हणाला, let's go beautiful, आपण तिकडे जाऊन गप्पा मारूया, इथं मला खूप ऑकवर्ड वाटतंय. मग परीनं त्याच्या हातात हात दिला आणि हसूनच त्याच्यासोबत बाजूच्या टेबलवर बसायला निघून गेली. आणि आर्याचा आता खूप अपमान झाला होता आणि तिचे डोळे पाण्यानं गच्च भरले आणि तिला इंद्राचा फार राग आला. आणि आता परी आणि इंद्रा गप्पा मारता मारता इंद्रानं ती हेअरपिन तिच्या डोक्याला पाहिली आणि त्याला थोडा धक्काच बसला. आणि तो म्हणाला, परी ही हेअरपिन तुला कुठून भेटली? आणि परी म्हणाली, तुला पण आवडली ना? अरे मला सुद्धा खूप आवडली, खूप अँटिक आहे ना, खूप स्पेशल वाटते. म्हणजे हे सगळे गिफ्ट लेटर मला तू पाठवत होतीस, असं इंद्रा म्हणाला. परीला आता काहीच कळलं नाही. ती सुद्धा हे ऐकून कन्फ्यूज झाली आणि ती त्याला म्हणणार होती की अरे कोणतं गिफ्ट कोणतं लेटर. इतक्यात विवेक तिथे आला. इतका वेळ परी आणि इंद्राची चाललेली मैत्रीपूर्ण हसून चाललेली चर्चा बघून त्याला आता राहवलं नाही आणि त्यानंच दोघांनाही समोरासमोर बसूनच आज विचारायचं असं ठरवलं. आणि तिथं येऊन मला, हाय इंद्रा बेटा, how are you? आणि इंद्रा परीकडून लक्ष काढलं इंद्रानं आणि विवेककडे बघितलं आणि म्हणाला, हाय अंकल, या ना बसा. आणि इंद्रा फार खुश होऊन पुन्हा परीला म्हणाला, परी टेल मी, अगं मला हे तू सगळे गिफ्ट आणि लेटर पाठवत होतीस का फ्रेंडशिप डेपासून?
आणि परी आता पुन्हा म्हणणार होती की अरे नाही, मी कशाला तुला पाठवेन, तू तर माझा फ्रेंड आहेस. आणि विवेकला मात्र कळलं की इंद्राला नक्की काय म्हणायचं होतं. आणि विवेक मध्येच म्हणाला, हो हो इंद्रा, अरे ते परीच तुला पाठवायची, हो ना परी बेटा? आणि ते ऐकून इंद्रा हसून विश्वास न बसून म्हणाला, I can't believe यार की ती तू होतीस, म्हणजे इतके दिवस तू होतीस जी मला इतकी सतावत होतीस. आणि परी आत्ताही काहीच न कळून म्हणाली, इंद्रा अरे ऐक ना, तू काय बोलतोस ते मला खरंच कळत नाही. इंद्रा म्हणाला, परी आता ड्रामा बस झाला, तुझी ही हेअरपिन बघूनच मला समजले की ती तू आहेस. आता तू काहीच बोलू नकोस, फक्त इतकंच सांग की तू असं का केलंस. आणि परी आता खूप कन्फ्यूज झाली आणि ती इंद्राला स्पष्टच सांगणार होती की ही हेअरपिन मला आर्यानं दिली आहे. पण ती अशी बोलणार इतक्यात विवेकनं तिचा हात पकडला आणि म्हणाला, परी बेटा आता तू कशाला नाही म्हणतेस, अगं आता तू त्याला सांगून टाक ना की तूच त्याला गिफ्ट पाठवत होतीस, आता तू लाजू नकोस. आणि ते ऐकून परी बुचकळ्यात पडली आणि इंद्रा मात्र गालात हसत होता. इतक्यात आर्यानं तिला हाक मारली आणि परी तिथून सटकली आणि मनात म्हणाली, माय गॉड, हे डॅड पण ना नक्की काय आहे त्यांच्या मनात, असं का खोटं बोलत आहे ते इंद्रासोबत. आणि विवेक आता इंद्राला एकटा बघून म्हणाला, इंद्रा बेटा आज मी जरा स्पष्ट बोलतो की तू मला परीसाठी पसंत आहेस आणि परीला सुद्धा तू पसंत आहेस. आता फक्त तू सांग की तुला परी पसंत आहे की नाही. आणि हे ऐकून इंद्रा आर्यासोबत हसणाऱ्या परीकडे बघत होता आणि आर्या इंद्राकडे बघून गालात हसत होती.